तर मित्र आलता आज आमचा वाढीवचा स्वप्नील शेठ, तर आम्ही निघालो आशापुरीचे देवलन दर्शन घ्यायला. बघितलं तर लागला पाऊस वेऱ्या धाक. हा अवकट त्याला गेलं मार फास, त्यावर मारली फास एकदमशी. उतरलो पहिला ना काढला रेनकोट, कोणी सोडला बिरला तर करवा काय ना. स्वप्नील बघ हार का भरथय बॅग, म्हणजे कोणी सोडला नाही पाहिजे ना म्हणून का व्यवस्थित भरवा लागलाय. पोचलो मंदिराजवळ न चपला साईडलाच मग होतं तटच काढली न डायरेक्ट पहिला पडलो देवाय पाया साईड. मग सरळ गेलो आम्ही मंदिरावर चढतो तर आयला कोंबडा बोला कोणचा उठलता काय माहिती. पुढे निघलो तर कुत्रा तो पडला तटेन. तर चढलो चढलो वरती तर प्ला पाय शिपतो तर बापा बघितलं तर काय नजारा आहे अट. मग चढलो बघितलं तर मंदिर पण खोललं मंदिर. मग गेलो मंदिरात, मग बघते आशापुरी पाया पडलो, मस्त थोडी शूटिंग बिटिंग केली, सबन देवीचं व्यवस्थित फोटो काढलं, व्हिडिओ केली ना. स्वप्नील मग सांगतं एक माझा पण सेल्फी काढ मानव टाकायचा आहे, तर मी थांब. तर घेतली दोघांची सेल्फी काढायला. तर यो अजून तोंडच पुहित आहे ना, मग स्माईल देत हरेव का तहारे म्हणतं म्हणला रेवा तहारे पनीट रे. दर्शन घेतलं आणि गेलो पायरीवर, थोडं शूटिंग बिटिंग पायरी केली न पायरीवरशी मग गेलो ते एक मंदिर होतं साईडला, तटव गेलो. तट लागला परत पाणी वेड्या धाक, थांबते कट डायरेक्ट पला पल मंदिरावर. बघितलं तर स्वप्नील हाय, एक कुत्रा आहे ना फोनवर बोलतोय वाटतं कोणची. गेलो मंदिरान, बघितलं तर पाया पडते थांब आहे. बघितलं तर हे मोठं मोठं दिवं लाविल तर ना, बघितलं पाया पडलो. पाया पडून झाल्यावर मग बापा बापा मोठं त्रिशूल पाया पडून झाला ना. मग स्वप्नीला मी सांगितलं तर थोडी माझी व्हिडिओ कर जरा टाकी ते इंस्टावर काय होय ते होय. मग थोडा चालत बिलत गेलो. मग स्वप्नीला म्हणते मी थांब माझी व्हिडिओ काढ, मी वरती चढतोय, मानव व्हिडिओ नाही आला पाहिजे, दिखलो पाहिजे अंगत. तर म्हणे जा अंगत चढ, मी करते तुझी व्हिडिओ. गेलाय मोठ्या हुशारीनं वरती ना ना दोन्ही हात करते हे वरती जा का यो शिरो. मग जरा नजारा बघिला, पाणी बिनी भरपूर भरलता काय तर हारका नुसता चारी बाजूला पाणीच पाणी होता. पाणी बिनी बघिला, थोड्याला बहलो, मग लागला पाणी वेड्याला. थांबतो कट रेनकोट बिनकोट घाललं ना जे निघालो का नी मारतो बस फास न पला पल आमशी धो धो नुसता पाणी. बघितलं तर चारी साईडला पाणीच पाणी, तेवढा पाणी पडतंय, पाणी पडतंय ना. आम्ही पडलो जीवठाण.
उसरणी रोडला बैल्या म्हैशाच म्हैशा. हे कट मारली ना निघालो गरशे रस्त्याला. लागल ती भूक तर गेलो वेदांच्या चायनीज सेंटरला न जायला सूप पहिला ऑर्डर केलं. सूप आलं, गरम गरम सूप मारलं. सूप मारून झाल्यावर मग थोडे वेळ आलं आमचं राईस. तर आम्ही राईस गरम गरम खाल्लं.
यो अजून रट सूप पितय. मी चायनीज खाल्लं आणि निघालो आम्ही दोघं घरशे रस्त्याला. व्हिडिओ आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.